नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला BMS साठी अदर स्टेटमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल कमीत कमी पॅकेजमध्ये तरीसुद्धा आपण ॲडमिशन कमीत कमी पॅकेजमध्ये करून देऊ, कारण महाराष्ट्रातला सुद्धा कट ऑफ हा खूप जास्त हाय जात आहे. अशाही विद्यार्थ्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स आहे, नंबर आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. जास्त वेळ न घेता महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया की BMS BHMS चा सेकंड राऊंड आणि थर्ड राऊंडची चॉईस फिलिंग कधी येणार आहे त्याबद्दल शेड्यूलबद्दल डिक्लेरेशन आपण करणार आहोत. हे बघा, आज जी आहे ही सीट मॅट्रिक्स पब्लिश होणार आहे 29/9/2024ला, म्हणजे आजच्या डेटला सीट मॅट्रिक्स कोणत्या कॉलेजला किती सीट व्हॅकंट आहेत हे आज आपल्याला कळणार आहे. उद्यापासून 30/9/2024 ते 2 तारखेपर्यंत आपल्याला 3 दिवसाचा वेळ दिलेला आहे ऑनलाईन प्रेफरन्स चॉईस फिलिंग, म्हणजे 3 दिवसामध्ये आपल्याला जी काही चॉईस फिलिंग आहे ती चॉईस फिलिंग BMS ची करायची आहे. ओके, तर त्याचं जे सिलेक्शन लिस्ट म्हणजे declaration of selection list second राऊंडची कधी होणार आहे, ही 4/10/2024ला सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, म्हणजे पब्लिश होणार आहे. तर आता ज्या दिवशी मग आपल्याला जॉईनिंग कधी करायची, 5/10/2024 ते 9/10/2024 संध्याकाळी 6पर्यंत तुम्ही कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करू शकता. आणि ज्या दिवशी आणि सेकंड राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे पण त्या विद्यार्थ्याला ते ॲडमिशन नको, last date of resigning of second CAP round 2 seat of failure of the registration fees, म्हणजे जर जे काही आहे तुम्हाला सीट जर तुम्हाला कॅन्सल करायची असेल तर 13/10/2024 पर्यंत तुम्ही सीट कॅन्सल करू शकता. तर आता परत ऑनलाईन परत तुम्हाला जर हे करायचं असेल की थर्ड राऊंडला तुम्हाला चॉईस फिलिंग करायचं असेल, थर्ड राऊंडचा जो काय आहे तो कॅप राऊंड कधी आहे हे जर बघायचं असेल तर बघा ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि सेशन अप्लाय कॅप राऊंड 3, तर कॅप राऊंड 3 जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही 15/10/2024 ते 18/10/2024 पर्यंत सुद्धा तुम्ही 3 दिवस तुम्हाला नवीन आणि नव्याने रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. ओके, तर त्यानंतर मग त्याची जी चॉईस फिलिंग आहे थर्ड राऊंडची, तर थर्ड राऊंडची चॉईस फिलिंग आहे 20/10/24 ते 22/10, म्हणजे 2 दिवस फक्त चॉईस फिलिंगला हे दिलेले आहे. तर थर्ड राऊंडचा परत सिलेक्शन लिस्ट डिक्लेअर होणार आहे 23/10/2024ला. तसेच जर तुम्हाला फिजिकल जॉईनिंग 24/10 ते 28/10 म्हणजे 4 दिवसामध्ये तुम्हाला परत फिजिकल जॉईनिंग करायची आहे. तर ह्या आहे सेकंड आणि थर्ड राऊंडचा सर्व जी डिक्लेरेशन आणि चॉईस फिलिंग कधी होणार आहे याबद्दल सविस्तर माहिती. महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.